पुंडलिका वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. बोला पंढरीनाथ महाराज की जय. वाटेवर चालताना जणू प्रत्येक जखमी जीव होत जाते. पंढरीची वाट किती अवघड असली तरी काय श्रमत ते याच वाटेवर. उतरते वयातही बालपण बागडतं. पंढरीच्या वाटेवर जणू पावले चालतच नाही, तर ती थिरकत थिरकत ओढली जातात त्या स्वामी विठ्ठलाकडे. चिखल माती तुडवी चालताना अनेक काटे पाय मोडले, पण कधी नाचणारे पाय थकले नाहीत. भुकेने जीव कासावीस झाला, पण अंतरंगांना ह्याची जाणीवही झाली नाही. भूक शमनाच्या वेगवेगळ्या रूपात विठ्ठल गवसला, कधी कधी थकून विसावला. झोडपलं पावसानं, उन्हानंही करपवलं, जीव लोण्याचा गोळा होतो. जेव्हा भेटीसमोर पंढरीचा राया उभा राहतो. वारीच्या प्रवासाचा शेनवटा कसा क्षणभरात निवळतो. जेव्हा पांडुरंग बाप कुशीत घेतो, जेव्हा पांडुरंग बाप कुशीत घेतो.